पुन्हा एकदा आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज अजित पवार आहे. एक थोडंसं एक पहिल्या षटकासाठी आधी ज्यांनी सर्व क्षेत्रात म्हणजे लेदर प्रशिक्षक आणि आज जर पाहिलं तर कॉमेंट्रीमधून त्यांचा आवाज पाहायला मिळाला, आवाज ऐकायला मिळाला, ते आमचे सर्वांचे मार्गदर्शक ललित मुसळे सर, तुमचं देखील मनापासून स्वागत. स्वागताबरोबर फटका देखील आपण पाहतोय डीप मिड विकेटला खेळला आहे. क्षेत्ररक्षक तिथे आपण पाहतोय प्रयत्न करतील, चेंडू बाउंड्री लाईनच्या जवळ जाऊन अडवलाय. क्षेत्ररक्षण आपल्याला चांगल्या पद्धतीचं चांगला एफर्ट, चांगलं कलेक्शन मात्र पाहायला मिळालंय. किती धावा येतील तर दोन धावा मिळाल्यात. दोन धावेच्या मदतीनं पुन्हा धावफलक मात्र वाढला जाईल. धावफलकावर धावा तेरा या अंकावरती षटक क्रमांक दोन ला सुरुवात आहे. पहिल्या षटकात दहा धावा आल्यात, आता दुसऱ्या षटकाला सुरुवात असताना आपण पाहतोय अजित पवारची गोलंदाजी आणि केवळ जर पाहिलं तर तिथे धावा देखील एकेरी दुहेरी धावा खर्च होत आहेत. पहिल्या षटकात जर पाहिलं तर अमर गोरेचा एक षटकार ठोकला सोमनाथ गायकवाड यांनी. गोलंदाजी मार्कवरती यावेळी त्या चेंडूचा फटका मात्र खेळलाय. अमर गोरे चेंडू खाली येतील. सुंदर कलेक्शन पाहायला मिळाले. फेकी देखील आपण पाहतोय अगदी सुरेख पद्धतीने आली. एकच धाव, एक धावेला धावफलक मात्र वाढला जाईल. धावफलकावर धावा चौदा या अंकावरती षटक क्रमांक दोन ला आपण पाहतोय. क्षेत्ररक्षणामध्ये आपण पाहिलं तर वारंवार बदलाव पाहायला मिळतोय. पुढे जर पाहिलं तर गोलंदाज मात्र तिथे आपण पाहिलं तर अजित पवार स्ट्रायकरवरती बॅटर. हा चेंडू मात्र तिथे आपण पाहतोय. हा सुरेख डॉट बॉल जो मात्र मैदानामध्ये पाहायला मिळालाय, अगदी वेगाने टाकलाय अजित पवार. निर्धाव चेंडू आलाय. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा अजित पवार. हा चेंडू देखील पाहिलं तर हुक करण्याचा प्रयत्न होता. क्षेत्ररक्षक तिथे दूरवरती डायरेक्ट हिटचा प्रयत्न आणि तिथे आपण पाहिलं तर प्रयत्न केलेत राहुल कदम यांनी. यशाच्या पाठीमागे चेंडूवरती जरूर आलेत, परंतु जर पाहिलं तर त्या चेंडूवरती देखील पाहिलं तर एक धाव मिळेल. एक धावेच्या मदतीनं धावफलक वाढलं जाईल. धावफलकावर धावा चौदा या अंकावरती षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं तर दुसऱ्या क्रमांकाचा सुरू आहे. माफ करा, पंधरा धावा धावफलकावरती. स्कोरिंग लाईव्हच्या माध्यमातून अपडेट होईपर्यंत थोडासा नेटवर्कचा जरी देखील प्रॉब्लेम येतो. माफ करा, धावफलकावर धावा पंधरा धावा. षटक क्रमांक दोन ला आपण पाहतोय. यावेळेचा चेंडू बॅट लिडिंग एज, क्षेत्ररक्षक राहुल कदम चेंडू खाली आलेत. सेल टिपलाय बॅटर मैदानाच्या आतमध्ये पहिला फलंदाज सोमनाथ गायकवाड मैदानामध्ये बाद.
अगदी आपण पाहिलं तर अगदी जर पाहिलं तर पहिल्या षटकात जर पाहिलं तर धावा खर्च केल्या होत्या दहा. या षटकात देखील आपण पाहिलं तर धावा खर्च झाल्यात केवळ पाच धावा. एक फलंदाज बाद केलाय अजित पवार आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कवरती होते, पाच धावा खर्च करत एक फलंदाज बाद केलाय सलामीचा बॅटर. नवीन फलंदाज आता मैदानामध्ये ज्यांनी फोर्टी प्लस क्रिकेट देखील गाजवलंय. आज आळंदी संघांमधून खेळताना आपल्याला पाहायला मिळतील सुमित कांबळे. दोन ताकदवर दिग्गज संघांच्या दरम्यान दरम्यानच्या काळात जर पाहिलं तर आपण पाहतोय क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदलाव केलेला पाहायला मिळतोय. आमचे सहकारी मित्र तुषारजी देखील आपण पाहिले तर अगदी एक्स्ट्रा कव्हरमध्ये उभे आहेत. लॉंग ऑफला अजित पवारला आपण पाहतोय. तर काऊ कॉर्नरमध्ये देखील क्षेत्ररक्षक आहे. डीप मिड विकेटला प्रशांत शिंदेना आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा षटक क्रमांक तीन ला घेऊन आलेत अमर गोरे. स्ट्रायकरवरती गणेश गुंडरे अगदी अक्रॉस the bat फटका खेळला डीप मिड विकेटला प्रशांत मात्र चेंडूवरती आले. फेकी येईपर्यंत दुसऱ्या धावेला बिलॉंग. धावबादची संधी तिथे आपण पाहतोय. फेकी अगदी उशिरा आली तोपर्यंत दोन धावा मिळाल्या. दोन धाब्याच्या मदतीने धावफलक मात्र वाढलं जाईल. धावफलकावरती आकडे मात्र बदलतील. धावफलकावर धावा तब्बल सतरा धावा धावफलकावरती आल्या. स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांनी आतापर्यंत तीन दिवस, आज चौथा दिवस, त्या चौथ्या देखील दिवसामध्ये आपण त्यांचं समालोचन ऐकणार आहात. ते आमचे सहकारी मार्गदर्शक समालोचक प्रवीण करपे सर आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं देखील मनापासून मनपूर्वक स्वागत आहे. जाऊयात पुन्हा एकदा मैदानावरती. षटक क्रमांक तीन ला आपण पाहतोय अमर गोरे. यावेळेचा चेंडूचा फटका खेळलाय. क्षेत्ररक्षक पाठमोरा चेंडूचा पाठलाग करेल. चेंडू अगदी पाहिलं तर बाउंड्री लाईन जवळ येऊन पोहोचलाय. अगदी जर पाहिलं तर तिथे थांबणार देखील आहे. दोन धावा मिळाल्यात. दोनच धावा मात्र या चेंडूवरती मिळतील. दोन धाब्याने धावफलक वाढले जाईल. एकोणीस धावा धावफलकावरती षटक क्रमांक तीन ला पाहतोय. एक फलंदाज देखील मैदानाच्या मध्ये आपण पाहिलं तर बाद झालाय सोमनाथ गायकवाडच्या स्वरूपामध्ये. नवीन फलंदाज जर पाहिलं तर सुमित कांबळेला आपण पाहतो नॉन स्ट्रायकरवरती आहेत. स्ट्रायकरवरती गणेश गुंडरे सेवाग. या वेळेचा चेंडू अगदी आपण पाहतोय चांगल्या पद्धतीने टाकलाय. त्यावरती देखील पाहिलं तर धाव घेण्याचा प्रयत्न. एक धाव जी मात्र धावफलकावरती मिळेल. धावफलकावरती धावा जर पाहिल्या तर आपण पाहतोय लागल्या जातील तब्बल वीस धावा धावफलकावरती आल्यात.
षटक क्रमांक तीनला आपण पाहतोय स्ट्रायकरवरती आता सुमित कांबळे, नॉन स्ट्रायकरवरती गोलंदाजी मार्कवरती अमर सोन्या गोरे मात्र आपण पाहतोय मैदानामध्ये आहे. यावेळेचा चेंडू फटका खेळला, क्षेत्ररक्षक दूरवरती असेल. एक धाव मिळाली दुसऱ्या धावेसाठी जर पाहिलं तर विशाल कड मात्र चेंडूवरती येईपर्यंत यावरती जर पाहिलं तर दोन धावा मिळतील. दोन धावेच्या मदतीने धावफलक पुन्हा वाढले जाईल. धावफलकावरती आकडे बदलतील, बावीस धावा धावफलकावरती. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये आपण पाहतोय तो मात्र धावफलक बनवला जातोय. षटक क्रमांक मैदानाच्या मध्ये तीनला आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आळंदी नगरीमध्ये हा क्रिकेटचा रणसंग्राम, क्रिकेटचा महाकुंभमेळा या ठिकाणी संपन्न होतोय. दर पंधरा दिवसांनी जर पाहिलं तर एकादशीला या आळंदीमध्ये गर्दी होते, परंतु आज जर पाहिलं तर या मर्दा मैदानावरती क्रिकेट मीडिया भक्तांची गर्दी मैदानाच्या मध्ये पाहायला मिळते. अगदी खोलवर टप्प्याचा चेंडू होता, तो देखील आपण पाहिलं तर सरळ बॅटनं उडवला. क्षेत्ररक्षक दूरवरून चेंडूवरती येईपर्यंत एकच धाव. डीप मिड विकेटला आपण पाहिलं तर चेंडू ट्रॅव्हल होत होता आणि त्यावरती देखील पाहिलं तर एकच धाव. एक धावेला धावफलक जाऊन पोहोचलाय. तेवीस धावा. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये तीन संपलं जाईल. तीन षटकांचा खेळ संपलाय. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये बॅटिंग करत असताना पसायदान स्पोर्ट्स क्लब देवाची आळंदी संघाने बनवल्या गेल्यात तेवीस धावा एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. मग आता चारला आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती कोणाच्या हातामध्ये गोलंदाजी, प्रशांत माऊली शिंदे आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती. षटक षटक क्रमांक मैदानाच्या मध्ये चारला होईल सुरुवात. धावफलकावरती धावा तीन षटकांमध्ये जर पाहिलं तर बनवल्या गेल्या तब्बल तेवीस धावा एक गड्याच्या मोबदल्यामध्ये ज्या मात्र आपल्याला पाहायला मिळाल्या. आता चौथ्या षटकासाठी प्रशांत शिंदे मात्र गोलंदाजी मार्कवरती दाखल झाले. स्ट्रायकरवरती सुमित कांबळे. यावेळेचा चेंडूचा फटका मात्र खेळण्याचा प्रयत्न, धावबादची संधी, डायरेक्ट हिटचा प्रयत्न तिथे आपण पाहतोय कलेक्शन खराब आहे. एक धाव, एक धावेच्या मदतीने धावफलक पुन्हा वाढलं जाईल. धावफलकावरती आकडे बदलतील. धावफलकावर धावा चोवीस अंकावरती एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. चांगला चेंडू पाहायला मिळाला, परंतु थोडंसं खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. राहुल कदम यशाच्या पाठीमागे क्षेत्ररक्षण करत असताना यावेळेचा चेंडू होता सरळ बॅटनं खेळला क्षेत्ररक्षक अजित पर्यंत एक धाव आली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा ज्या मात्र या चेंडूवरती देखील मिळतील. दोन धावेच्या मदतीने धावफलक वाढलं जाईल. धावफलकावर धावा सव्वीस धावा एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली बॅटिंग, चांगलं कलेक्शन देखील आपल्याला पाहायला मिळालं आहे. दोन ताकदवर दिग्गज संघ एकमेकांच्या विरोधामध्ये आपण पाहतोय. आळंदी संघामध्ये पडलेली गाड आळंदी इंद्रायणी पार्क चषक दोन हजार पंचवीस दत्ताभाऊ कवडे मित्र परिवाराच्या प्रयत्नांनी आयोजित ही स्पर्धा. रिव्हर्स बॅटिंग करण्याचा प्रयत्न अगदी बेकार टाकलाय माऊली शिंदे आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती आहेत, परंतु गणेश गुंडरे सेवागला मात्र अगदी थांबवलंय. सलामीचा बॅटर आहे. धावफलकावर धावा सव्वीस धावा, षटक क्रमांक चार ला आपण पाहतोय. पुन्हा एकदा माऊली शिंदे यावेळेचा चेंडू पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न होता, तो देखील अगदी वेगानं टाकलाय. माऊली शिंदे चांगल्या पद्धतीची गोलंदाजी करताना आपण पाहतोय. लागोपाठचे दोन चेंडू निर्धाव आलेत. चांगली गोलंदाजी जी मात्र मैदानामध्ये पाहायला मिळाली, परंतु आता फटका मात्र खेळलाय क्षेत्ररक्षक तैनात. तिथे आपण पाहतोय झेल टिपलाय, बॅटर मात्र मैदानाच्या आतमध्ये होतोय बाद. गणेश गुंडरे सेवाग विकेटचं पतन, धक्का क्रमांक दोन. गोलंदाजी मार्कवरती यावेळेस चेंडू आपण पाहतोय अगदी सुरेख पद्धतीने टाकलाय, तो देखील आपण पाहिलं तर अगदी निर्धाव षटक क्रमांक मैदानाच्या मध्ये आपण पाहिलं तर ती चार संपलं जाईल. चार षटकांचा खेळ संपला. धावफलकावरती धावा दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये सव्वीस धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्यात. अगदी हे षटक देखील आपण पाहिले तर चांगल्या पद्धतीने टाकलंय. अवघ्या तीन धावा माऊलीनं खर्च केल्या, एक फलंदाज देखील त्यानं बाद केलाय. चांगली गोलंदाजी मात्र आपल्या संघासाठी. षटक क्रमांक आता पाच, अंतिम षटक. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सचिन तोडकर गोलंदाजी मार्कवरती. षटक क्रमांक मैदानाच्या मध्ये आपण पाहतोय.
यावेळेचा चेंडू होता सचिन तोडकर यांचा, अगदी सरळ बॅटनं उडवला जरूर स्क्वेअर लेगला. त्यावरती देखील पाहिलं तर एकच धाव, एक धावेच्या मदतीनं धावफलक मात्र वाढले जाईल. धावफलकावरती धावा सत्तावीस धावा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज. यावेळेचा चेंडू रिव्हर्स बॅटिंग करण्याचा प्रयत्न होता, आपण पाहतो बॅटरला थांबवण्याचा प्रयत्न. अगदी पाहिलं तर त्यावरती बाईकच्या स्वरूपामध्ये एक देखील धाव मिळेल. एक धावेने धावफलक वाढले जाईल. धावफलकावर धावा अठ्ठावीस अंकावरती षटक क्रमांक मैदानाच्या आपल्याला पाहायला मिळत आहे. अंतिम षटक पाचव्या षटकाचा सोहळा मात्र या ठिकाणी संपन्न करत असताना सचिन तोडकर मात्र गोलंदाजी मार्कवरती आहे. आजच्या दिवसातील पहिला सामना आपल्या सर्वांच्या भेटीला आलाय. चांगली मॅच. यावेळेचा चेंडूचा फटका मात्र खेळला क्षेत्ररक्षक मोहित लोखंडे डायरेक्ट हिटचा प्रयत्न. अगदी पाहिलं तर तिथे हिट जर झाला असता तर बॅटर मात्र मैदानाच्या मध्ये आपण पाहतोय निश्चित बाद झाला असता, परतावा लागला असता, परंतु तिथे थोडी अस्तव्यस्ती फेकी आपल्याला पाहायला मिळाली. धावफलक जर पाहिलं तर एक धावेला वाढेल. एकोणतीस धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. यावेळेचा चेंडूचा फटका मात्र खेळला, क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. एक धाव आली, दुसऱ्या धावेला प्रयत्न होईल का? कलेक्शन मात्र चांगला आहे. फेकी देखील सुरेख, परंतु बॅकअपचा क्षेत्ररक्षक मोहित लोखंडे चेंडूवरती येतील. एकच धावेने धावफलक वाढले जाईल. धावफलकावर धावा तीस या अंकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये आहे. संजय मात्र आपण पाहिलं तर नॉन स्ट्रायकरवरती आहेत. स्ट्रायकरवरती सुमित कांबळे, नॉन स्ट्रायकरवरती संजय जाधव. तर गोलंदाजी मार्कवरती सचिन तोडकर मात्र चांगल्या पद्धतीची गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेचा चेंडूचा हुक केला क्षेत्ररक्षक Amar Gore, taken very good catch. Batter Sumit Kamble होत आहेत बाद. विकेटचं पतन. धक्का क्रमांक मैदानाच्या मध्ये आपण पाहतोय तीन. तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावफलकावरती धावा आपण पाहतोय. बॅटिंग करत असताना पसायदान स्पोर्ट्स क्लब देवाची आळंदी या संघाने बनवल्या गेल्या तीस धावा. नवीन फलंदाज आकाश दिवटे. या षटकातील देखील आपण पाहिलं तर चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. सचिन तोडकर आतापर्यंत हा चेंडू अगदी बेकाना टाकलाय. क्षेत्ररक्षण मात्र तिथे आपण पाहतोय खराब पाहायला मिळत आहे. चेंडू सरळ आउट स्टॉपला जाऊन पोहोचलाय. धावा मिळतील या चेंडूवरती चार. खणखणीत चौकार. शेवटचा चेंडू अगदी पाहिलं तर चार धाब्यांसाठी आलाय. धावफलक धावून पोहोचलाय तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये चौतीस धावा. आता विजयासाठी जर पाहिलं तर फ्रेंडशिप चाकण संघाला बनवायचे आहेत तीस चेंडू आणि पस्तीस धावांचा पाठलाग जो मात्र मैदानामध्ये करायचा आहे. चला मित्रांनो, वेळ वाचवून आपल्याला फार महत्वाचा आहे. क्षेत्ररक्षण करणारी टीम आता तुम्ही एका ओळीत एका लाईनीमध्ये, सोमनाथ गायकवाड अँड टीम आपण एका ओळीत एका लाईनीमध्ये मैदानाचा ताबा घ्या. आता बॅटिंग करणारी टीम चाकण टीम आपण देखील त्वरित मैदानाबाहेर बाहेर या. पाठलाग करायचा आहे फ्रेंडशिप चाकण संघाला तीस चेंडू आणि पस्तीस धावांचा. अगदी गोलंदाजांनी धावफलक जर पाहिलं तर तिथे रोखून ठेवण्याचं काम केलंय. चला वेळ वाचवणं मित्रांनो फार गरजेचं आहे. वेळ वाचवा.